हॅलो, नमस्कार. आज आपण पातळ शेपूची भाजी करतोय आणि ती पातळ भाजी करण्याकरता शेपूची भाजी स्वच्छ निवडून धुवून कापून ठेवलेली आहे आणि ती कापून आता मी त्याला फोडणी देत आहे. फोडणी देण्यासाठी मी ह्याला तेल टाकत आहे. हे मी पातळ पातेल्यासाठी घेतलेलं आहे. फोडणी दिल्यानंतर हेच पातेलं आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. राई, जिरे, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. ती आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं आपण तिखटाप्रमाणे टाकायची आहे. हिरवी मिरची आणि लसूण जसं आपल्याला तिखटपणा पाहिजे तसं हे आपण टाकून घेत आहोत आणि हे आपण आत्ता फ्राय करत आहोत. त्यात मी आता हळद टाकत आहे. याचा कच्चेपणा जावा मिरचीचा म्हणून ही मी तेलावर फ्राय करून घेत आहे. आणि यासाठी मी मुगाची डाळ भिजवून घेतलेली होती, ती आत्ताच टाकायची नाहीये, टाकायच्या वेळेला मी सांगेन. आता आपण यामध्ये ही शेपूची भाजी टाकत आहोत. हे आपण हलवून घेणार आहोत. म्हणजे ही फक्त तेलावरच आपण शिजवून घेणार आहोत एकसारखी. थोडी हलवतो खालीवर करण्यासाठी. आणि आता आपण शेंगदाणे यात टाकतो. कोणी टाकतो कोणी टाकत नाही. मी शेंगदाणे का टाकते, दाताखाली छान वाटतात. आणि नंतर मी जाडसर कूटही टाकणार आहे. हे मी आणि ह्याच्यावर थोडं झाकण ठेवायचं आपण आणि नंतर कुकरमध्ये ठेवायचं. 10 मिनिटांनी हे आपण झाकण काढत आहोत. आणि ही फक्त मी तेलावर फ्राय करून घेतलेली आहे भाजी, कारण तेलामध्ये फक्त भाजी फोडणीला देताना हिरवी मिरची आणि लसूण आणि जिरे फक्त त्यात टाकले होते आणि भाजी शिजताना शेंगदाणे टाकले. कारण का पाणी जर टाकलं तर भाजीची चव जाते, म्हणून आपण तेलात फक्त वाफवून घेणार आहोत. आणि आता आपण ही कुकरमध्ये एकदा वाफवल्यावर ती कुकरमध्ये ठेवत आहोत आणि कुकरमध्ये त्याची 1 किंवा 2 शिट्ट्या द्यायच्यात, म्हणजे ती एकसारखी शिजली जाते. आणि कुकर झाकून त्याला लावत आहे. आपण शिट्टी देऊन घेऊया.
आता 2 शिट्ट्यानंतर आपण ही भाजी जी आहे ती काढत आहोत. हे पहा, मी मगाशी यात अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, कारण का पाणी घातल्यावर त्या भाजीतलं पाण्यातली चव येत नाही, हे एवढं पाणी सुटलेलं आहे. आणि आता यामध्ये मी चण्याचं 2 चमचे पीठ घालत आहे आणि मुगाची भिजवलेली डाळ. आता ह्याला फोडणी द्यायची नाही. आपण पहिल्यांदाच हिरवी मिरची लसूण त्याचा भरडा करून त्यात टाकलेलं होतं, शेंगदाणे टाकलेलं होतं आणि हिरवी मिरचीचा भरडा फ्राय केलेला भिजवलेली होती ती टाकत आहे आणि पळीने आपण ह्याला स्मॅश करणार आहोत. हे पहा, ही आणि 2 चमचे आपण चण्याचं पीठ घालत आहोत. चण्याचं पीठ असं आपण ह्यात 2 चमचे चाळून टाकत आहोत, गाठीही राहत नाहीयेत आणि जर काय खराब असेल तर ह्यातलं निघून जातं. हे अशा प्रकारे आपण चाळणीने चाळून टाकायचं आहे. हे पहा, आता व्यवस्थित घोटलं जाईल पहा ही चण्याचं पीठ. ह्यातले शेंगदाणे भाजीबरोबर उकडलेले आहेत, यात अजिबात आपण पाणी घातलेलं नव्हतं, त्यामुळे ही भाजी रुचकर होते. या पळीनं चांगली स्मॅश होते. कुकर याच्या मिक्सरला नाही करायची, चव राहत नाही, त्यामुळे ही पळीनेच केल्यानंतर बारीक चिरलेली असते, त्यामुळे ती जाडसर होते. आता आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि सुरुवातीला किती घालायचं सांगते मी तुम्हाला, आपल्याला हवं तसं. मी गॅसवर ठेवत आहे, अजून घालायचंय पाणी आपल्याला. हे पहा, मी ह्यामध्ये एक पेला पाणी टाकलेलं आहे, कारण ह्यात चण्याचं पीठ घातल्यामुळे ही भाजी ज्यावेळेस उखळते, उखळल्यानंतर ती कमी होते, म्हणजे घट्ट होऊन येते. आता मी ही गॅसवर ठेवत आहे. ह्याला परत मी फोडणी दिलेली नाहीये. तेलाचा वापर आपल्याला कमीच करायचा आहे. आता मी मीठ टाकलेलं नव्हतं, ते मीठ टाकून घेते चवीनुसार. आणि ही भाजी होत आल्यानंतर जाडसर शेंगादाण्याचं कूट टाकायचं आहे, कारण का नाहीतर ती जास्त अशी चिकटसारखी होते, म्हणून ती होत आल्यानंतर जाडसर शेंगादाण्याचं कूट टाकायचं आहे. पहा, ही भाजी किती एकसारखी आणि जास्त पातळ किंवा जास्त पाणी एकीकडे असं झालेलं नाही. आता ही भाजी उकळलेली आहे, त्याच्यात 2 चमचे बेसन जे टाकलेलं होतं तेही चांगलं शिजलेलं आहे. आता आपण थोडंसं शेंगादाण्याचं कूट किंवा जाडसर का घालायचं आहे, दाताखाली आल्यावर चांगलं लागतं म्हणून हे घालून घेत आहोत.
आता ही 5 मिनटं भाजी ठेवते शेंगदाण्याचं कूट एकसारखं होण्यासाठी आणि मी बंद करते. तर ही भाजी आता आपली झालेली आहे. ही शेपूची पातळ भाजी. अशा तऱ्हेनं आपली शेपूची पातळ भाजी तयार झालेली आहे आणि ही भाकरी, लोणचं आणि शेपूची पातळ भाजी चौरस आहारमध्ये अत्यंत आरोग्यवर्धक आहार आहे. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.